अ, माझ्याकडे याची पूर्ण माहिती आलेली नाही, कारण मी अ, सातत्याने कार्यक्रमात आणि प्रवासात होतो. अ, प्राथमिक माहिती फक्त माझ्याकडे आहे. मी पूर्ण माहिती घेतल्यावरच याच्यावर बोलेन. पण मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये अ, एक काहीतरी प्रयत्न होतो आहे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू. म्हणूनच मला अ, तेच म्हणायचं आहे की जाणीवपूर्वक हे होतं आहे का? ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काही अ, या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले आणि एक प्रकारे अ, अ, लोकांना संग्रहित करण्याचा प्रयत्न जो काही करण्यात आला, पोलरायझेशनचा प्रयत्न करण्यात आला, तशाच प्रकारचा काही प्रयत्न वेगळा होतो आहे का याच्याकडे लक्ष द्यावं लागेल.